सकाळची वेळ ही सर्वात महत्वाची वेळ असते कारण सामुद्रिक शास्त्रानुसार सकाळी उठल्यानंतर ज्या गोष्टी तुम्ही पाहता त्यांचा तुमच्या संपूर्ण दिवसावर आणि आयुष्यावरही परिणाम होतो जसा दिवस सुरू होतो तसाच तुमचा संपूर्ण दिवस जातो त्यामुळे सकाळी उठल्यानंतर या पाच गोष्टी पाहणे टाळले पाहिजे एक झोपेतून उठल्याबरोबर आपला चेहरा आरशात पाहू नये त्याऐवजी सकाळी तुमच्या प्रिय व्यक्तींचा चेहरा पाहावा किंवा तोंड दुजल्यानंतरच आरशात पाहावे दोन सकाळी उठल्यानंतर स्वतःची सावली पाहिल्याने दिवसभर कामाच्या ठिकाणी चनाव लागू शकतो तीन सकाळी उठल्यावर बंद पडलेले कि किंवा तुटलेले घड्याळ पाहिल्यास कामे रकडतात चार सकाळी उठल्यावर खरकटी भांडी पाहू नये यासाठी रात्री झोपतानाच भांडी स्वच्छ करावी पाच सकाळी उठल्यावर हिंसक चित्र शिकारीचे चित्र युद्धाचे चित्र पाहू नये यामुळे एखाद्या वादात अडकावे लागू शकते